आज सकाळी बनवले होते उडीद वडे. आता हे तर झाले खाऊन, याच्यानंतर रात्री जेवायला काय करायचं? मग ठरवलं बिर्याणी बनवूया, म्हणून मग साध्या तांदळापासून उडीद वडे घालून बनवली बिर्याणी. त्यासाठी मी 2 वाट्या स्वच्छ तांदूळ धुवून घेतले व 10 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवले. भात शिजवण्यासाठी मोठ्या पातेल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग व काळी मिरी हे सर्व घालून पाणी छान उकळून घेते. त्यानंतर भिजवून ठेवलेला तांदूळ त्यातील पाणी काढून तांदूळ ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून शिजवायला ठेवते. तांदूळ शिजेपर्यंत मसाला बनवते. तो मसाला बनवण्यासाठी मी दही घेतले. यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद आणि थोडा खडा मसाला घालून मिक्स करून पेस्ट बनवली. त्यानंतर आले लसणाची पेस्ट, एक उभा चिरून घेतलेला कांदा, 3 ते 4 मिरच्या, 1 बटाटा चिरून घेतलेला, 2 टोमॅटो चिरून घेतलेले. हे सर्व साहित्य घेईपर्यंत भात शिजलेला आहे. आता याला मी एका चाळणीमध्ये काढून सर्व पाणी काढून घेते. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं घालून ते तडतडवून कांदा घातला व छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतते. तोपर्यंत तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कांदा किती छान परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये मिरच्या, आले लसणाची पेस्ट, टॅमॅटो घालून परतून घेते.
थोडं परत.
टॅमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते व झाकण ठेवून शिजवून घेते. टॅमॅटोसुद्धा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मी आधी केलेली दह्याची पेस्ट घालते व तिलासुद्धा छान परतून घेते. परतून झालेला आहे. बघा तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता यामध्ये बटाटे घालून त्यात थोडं पाणी घालून बटाट्यांना शिजवते. बटाटा शिजलेला आहे. तर नंतर ह्यामध्ये शिजलेला भात घालून तो पसरवून घेऊया.
आणि मी सकाळी राहिलेले जेवढे उडीद वडे होते ते ह्यावरती सर्विंगसाठी ठेवत आहे. म्हणजे कसं दिसायलासुद्धा जरा वेगळं आणि छान दिसतं. आता झाकण ठेवून याला एक 5 मिनिटे वाफ काढून घेऊ, म्हणजे मसाल्याचा वास आणि चव ही भाताला लागेल. अशा पद्धतीने तयार आहे आपली साध्या तांदळापासून बनवलेली उडीद वडे आलू व्हेज बिर्याणी. तुम्हीसुद्धा ही बनवून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.